नमस्कार, मी Suraj Gavali. आज एक बातमी आलेली आहे. बातमी अशी आहे की बातमी ही वनताऱ्यावरून आलेली आहे. महादेवी हत्तीबाबत वारंवार विचारल्या जाणारे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांना वनताऱ्याने अधिकृत माहिती, अधिकृत उत्तर वनताऱ्यानं दिलेलं आहे. ते म्हणजे महादेवी एलिफंट कोल्हापूर या हत्तीनीला 2012पासून ते 2023पर्यंत 13 वेळा महाराष्ट्रातून तेलंगणामध्ये बहुतेक वेळा वन खात्याच्या योग्य परवानगीशिवाय नेण्यात आले होते. हे वनताऱ्याने जे काय प्रकाशित केलेलं आहे, उत्तर दिलेलं आहे, त्याबद्दल मी बोलतोय. हे काय मी माझ्या मनाचं नाही सांगत. त्यांचा एक रिपोर्ट माझ्याकडं आलेला आहे. त्यात एक नंबरला असं आहे की महादेवी कोण आहे? स्थानिकरित्या महादेवी म्हणून ओळखली जाणारी ही एक हत्तीनी आहे. तर महादेवी हत्ती ही 36 वर्षाची, म्हणजे 36 वर्षीय आशियाई हत्ती असून तिने गेली 33 ते 34 वर्षे कोल्हापूर नांदणी येथील स्वस्तिश्री जिनसेस बहत्तकर पट्टाचार्य जैन मठात काढले आहेत. तिला मोठ्या प्रमाणावर गुडघेदुखी, सांधेदुखी, पायांना गँग्रीन होणे तसेच मोठ्या प्रमाणावर वाढलेली नखे या समस्या असून देखील तिला धार्मिक व परंपरांचा भाग म्हणून गावातील मिरवणुकांमध्ये नेले जात असे. तिला ठेवलेल्या जागी जमिनीचा पृष्ठभाग धातू सदृश्य कडक असल्याने हे तिचे आजार आणखीनच वाढत गेले आहेत. त्यानंतर 2 नंबरला ते असं म्हणतात, वनतारा असं म्हणते की तिला वनतारामध्ये का हलवण्यात आले? तर प्राणीमित्र संघटना पेटा इंडियाच्या अर्जावर महाराष्ट्राचे मुख्य वन्यजीव वॉर्ड यांनी या हत्तीनीच्या प्रकृतीची तपासणी करण्यासाठी उच्चस्तरीय समिती नेमली होती. या हत्तीनीवर उपचार करण्यासाठी सर्व आवश्यक वैद्यकीय सोयी सुविधा असलेल्या ठिकाणी तिला नेऊन तिचे पुनर्वसन करावे अशी शिफारस या समितीने एका मताने केली. तर 16 जुलै 2025 रोजी मुंबई उच्च न्यायालयाने ही शिफारस स्वीकारली आणि तिला जामनगर येथील Radhekrishna temple elephant welfare trust म्हणजे वनतारामध्ये 2 आठवड्यात हलवण्याचा आदेश दिला. त्यानंतर 3 नंबरला ते म्हणते, सर्वोच्च न्यायालयात नेमकं काय झालं असं वनतारा म्हणते. तर वनतारा सांगते, मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाविरुद्ध जैन मठाने सर्वोच्च न्यायालयात अपील केले. 29 जुलै 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या 2 सदस्यपीठाने ही रीट याचिका फेटाळून लावली आणि महादेवी हत्तीनीला धार्मिक प्रथांऐवजी सन्मानपूर्वक आयुष्य जगण्याचा हक्क आहे यावर भर देऊन तिचे वनताऱ्यामध्ये स्थलांतरित करण्यावर शिक्कामोर्तब केला. या हत्तीनीची नाजूक तब्येत आणि तिची मानसिक अवस्था सुधारणे या या गोष्टीही सर्वोच्च न्यायालयाने विचारात घेतलेल्या आहेत. तर 4 नंबरला आहे, वनताऱ्याने या हत्तीनीची निवड केली की हा सर्व घटनाक्रम आपोआप घडलेला आहे. तर या सर्व कायदेशीर प्रक्रियेत वनतारा पक्षकार नव्हते. केवळ न्यायालयाच्या आदेशाने आम्हाला म्हणजे वनतारा या हत्तीनीला येथे हलवून तिच्या पुनर्वसनाचा आदेश देण्यात आला होता, म्हणजे आदेश देण्यात आला. जेव्हा वन अधिकारी आणि वनजीव तज्ज्ञ या हत्तीनीला वनताऱ्यामध्ये सुरक्षितरित्या सोडण्यासाठी आले, तेव्हाच वनताऱ्याची भूमिका सुरू झाली, न्यायालय सुरू झाली. तेव्हापासून आम्ही हेच सर्वांना पटवून देत आहोत की महादेवीला वनताऱ्यामध्ये हलविण्याचा निर्णय हा न्यायालयाचा होता आणि हा निर्णय वनताऱ्यामुळे घेण्यात आलेला नाही, असं वनतारा म्हणतंय. त्यानंतर 5 नंबरला म्हणतं वनतारा, वनताऱ्यामध्ये प्राण्यांसाठी कोणकोणत्या सोयी आहेत आणि वनताऱ्याचे संचालन कोण करते? तर वनतारा हे गुजरातच्या जामनगरमध्ये 3500 एकरांवर पसरलेले वनजीव संरक्षण आणि पुनर्वसन केंद्र आहे. त्याच्यात एकूण तब्बल 2000 प्रजातींची 1.5 लाख प्राणी आहेत. वनताऱ्यामध्ये पशुसंवर्धनासाठी केलेल्या उपाययोजनांचा दर्जा पाहून ॲनिमल वेलफेअर बोर्डने वनताऱ्याला प्राणीमित्र राष्ट्रीय पुरस्कार म्हणजे कंपनी गट दिला आहे. महत्त्वाचे म्हणजे वनतारा हे पर्यटन प्राणी संग्रहालय नाही, तेथे पर्यटकांना किंवा पाहुण्यांना प्रवेश नाही, हे वनतारा म्हणतं. त्यायोगे तेथील प्राण्यांना कमीत कमी त्रास होईल, तसेच त्यांना जास्तीत जास्त एकांत मिळेल याची काळजी घेतली जाते, असं देखील वनतारा म्हणतं. त्यानंतर 6 नंबरला आहे, वनताऱ्यामध्ये आता महादेवीची अवस्था, तिची परिस्थिती नेमकी काय आहे? महादेवी वनरानामध्ये 30 जुलै 2025मध्ये आल्यापासून तिला विशेष पशुवैद्यकीय उपचारांखाली ठेवण्यात आले आहे. त्यात खालील बाबींचा समावेश आहे. तर काय काय आहे? तिच्या सांधेदुखींवर इलाज म्हणून रोज जल उपचार तळे, एक्सरे आणि अल्ट्रासाऊंड आदी रेडिओलॉजिकल रोगनिदान केले जाते. नियमित फिजिओथेरपी उपचार आणि संतुलित खाणेपिणे दिले जाते. साखळदंडा विरहित मऊ पृष्ठभागाची राहण्याची व्यवस्था आणि अन्य हत्तींबरोबर एकत्र येण्याची तिथं संधी दिली जाते. या सर्व उपायांमुळे तिची मानसिक अवस्था आणि तिचे चलन वलन सुधारत असल्याचे लगेच दिसून आले आहे. महादेवी ही शांत असून ती आपल्या भावना चांगल्या तऱ्हेने व्यक्त करीत आहे. तसेच अनेक वर्ष दुर्लक्ष झाल्यानंतर आता तिच्या पायाची अवस्था हळूहळू सुधारत आहे, असं देखील वनताऱ्याने स्टेटमेंट दिलेलं आहे. वनताऱ्याकडून माहिती आलेली आहे. त्याचबरोबर 7 नंबरला महादेवीला कोल्हापुरात परत नेण्याची परवानगी मिळाली आहे का? तर महादेवी हत्तीनीची पुन्हा कोल्हापूरला रवानगी करण्याचे संकेत वनताऱ्याने दिले आहेत. मात्र त्यासाठी खालील बाबींची पूर्तता आवश्यक आहे. तर काय आहे? त्यासाठी आवश्यक अशा अधिकृत वन्यजीव खात्याने तसेच जैन मठाने न्यायालयात कायदेशीर याचिका दाखल केली पाहिजे, असं वनतारा म्हणतं. त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार तसेच वनजीवन संरक्षण कायद्यानुसार प्राण्यांच्या वाहतुकीचे सर्व नियमांचे पालन करण्यात आले पाहिजेत. त्याचबरोबर जर आणि तेव्हा न्यायालयाने तसा आदेश दिला तर या हत्तीनीला वैद्यकीय देखरेखीखाली आणि तज्ज्ञ वनजीवांच्या हाताळणीत सुरक्षितरित्या आणि प्रतिष्ठेने पुन्हा कोल्हापूरला पाठवण्याची तयारी आमची आहे, असं वनतारा म्हणतं. त्याचबरोबर या प्रकरणात वनताऱ्याची प्रमुख भूमिका काय होते? तर उच्च आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशात नमूद केल्यानुसार या हत्तीनीचे हित जोपासणे हे प्रमुख उद्दिष्ट आहे. तर कायदेशीर उत्तरदायित्व, जबाबदारी आणि पारदर्शकता यांचे पालन करणे, यात तिच्या प्रकृतीचे संपूर्ण वैद्यकीय अहवाल आणि तटस्थ निरीक्षकांचे पाहणी अहवाल यांचा समावेश आहे. या प्रकरणात समाजाच्या भावनांचाही विचार करणे म्हणजे महादेवीची सुरक्षा आणि प्रतिष्ठा यांचा विचार करता धार्मिक प्रथांमध्ये प्रत्यक्ष हत्तीला नेऊ नये, तर त्याऐवजी हत्तींची यात्रिक प्रतिमा वापरली जावी, असं देखील वनतारा म्हणत आहे. आता हे जे मी तुम्हाला सांगितलं आहे, मी जे तुम्हाला बोललो आहे, हे महादेवी एलिफंट कोल्हापूर महादेवी हत्तीनीबाबत वारंवार विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांना वनताऱ्याने अधिकृत उत्तर दिलेले आहे. एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. धन्यवाद.